A1 film television स्टुडिओच्या वतीनं सहकारी मित्र नागेश वाघमारे आणि प्रसन्न गव्हाणे यांचा वाढदिवस साजरा करताना शुभेच्छा देण्यात आल्या.
शनिवारी 14 सप्टेंबर रोजी सोलापुरातील A1 Film Television and Social Media स्टुडिओमधील सहकारी मित्र नागेश मोहन वाघमारे आणि डॉक्टर प्रसन्न गव्हाणे यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. नागेश मोहन वाघमारे यांनी भारतीय सेनेमध्ये 1985 ते 2001 या कालावधीमध्ये महार रेजिमेंटमध्ये आपली सेवा बजावत देशसेवा केली आहे. या दरम्यान सेनेच्या विविध मोहिमेमध्ये सहभागी होत नागालँड, मणिपूर यासारख्या दुर्गम भागामध्येही त्यांनी आपल्या सीमेचं रक्षण केलं आहे. त्यांनी आपली जास्तीत जास्त सेवा ही सीमा सुरक्षा करण्यासाठी बजावली असल्याचं नागेश वाघमारे यांनी अभिमानानं सांगितलं. डॉक्टर प्रसन्न गव्हाणे हे अर्णव इन्फोटेकचे संचालक असून सुवी इन्स्ट्रुमेंटचे HR head आणि ट्रेनर तसंच डेव्हलपर आहेत. यासह विशेष म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये ते असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहेत. यांचा वाढदिवस साजरा करताना केक कापून सहकारी मित्रांनी त्यांना भावी जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभावं अशा सदिच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी स्टुडिओचे संचालक राजेंद्र पंडित, वसीम शेख, राजेश कानडे, सतीश आयगोळे, सुधाकर मिरजकर, कुंदन पोटभरे, मुजीब अत्तार, राजकुमार चिंचोळीकर, भीमाशंकर भालके, फारुख शेख, शब्बीर बंडी, प्रतिमा बेनगी, विनायक बेनगी, सुवर्णा कट्टीमनी, आनंद देशमाने आणि अतिक शेख यांची उपस्थिती होती.
शब्द बोलू इच्छितो का तर मी फर्स्ट टाइम असा सार्वजनिक, म्हणजे बाहेर, घराच्या बाहेर वाढदिवस साजरा केला. मला एक्सपेक्ट नव्हतं, पण इतका छान वाढदिवस मला माझा कधीच झाला नव्हता. सर्वांचे आभार आहे मनापासून, खास करून पंडित सर आणि A1 film television social media स्टुडिओचे सगळे संचालक वासिम सर, कानडे सर आणि सगळे सिनियर ज्युनियर सगळे गायक, नवीन नवोदित सगळे, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खूप आनंद झाला.
त्या बरोबर एक वर्ष झालेले आहेत, जेव्हा पंडित सर मला भेटले पहिल्यांदा आणि एक वर्षापासून मी साधारण या स्टुडिओमध्ये येतो आणि हा स्टुडिओ म्हणजे आता एक फॅमिली झालेली आहे. आधी मी बरेच वेळा गाणे म्हणायचो किंवा घरी म्हणायचो गाणे, पण करोके ही सिस्टीम जी आहे ती जी आहे इथनं आपल्या स्टुडिओमध्ये आल्यापासून मी चालू केलं. आणि ॲक्च्युली तसं मी बघायला गेलं तर कठीण तोंड आलो स्टुडिओला, मात्र नंतर पंडित सरांची ओळख झाल्यानंतर रेग्युलरली यायला सुरुवात केली आणि त्यासाठी पंडित सर धन्यवाद. आणि आधी जे लाईफ होतं त्यापेक्षा अजून कलरफुल लाईफ झालं माझं असं मला वाटायला.
सोलापूर शहरातील मिठाई परंपरेतील एकमेव प्रतिष्ठित नाव आप्पा हलवाई. सर्व नमकीन जसे की फरसाण, ढोकळा, बाकरवडी, समोसा, कचोरी, साऊथ इंडियन डिशेससाठी एकमेव नाव आप्पा हलवाई. मलाई व खव्यामध्ये सर्व प्रकारच्या बर्फी, पेढे, गुलाबजामुन उपलब्ध. मिठाईमध्ये मैसूर पाक, बालुशाही, चिरोटे, करंजी, शंकरपाळी. मग गौरी गणपतीची खरेदी असू देत किंवा दसरा दिवाळीची खरेदी, नमकीन मिठाई क्षेत्रामधील एकमेव सुप्रसिद्ध नाव फक्त आणि फक्त आप्पा हलवाई. हलवाई गल्ली, मंगळवार पेठ, बदला मारुती समोर, सोलापूर. ऑर्डरसाठी संपर्क 9922280111.